नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज गव्हामध्ये आलेलो आहोत आणि गहू आहे आपली व्हेरायटी आहे, तीन व्हेरायटी आपल्या आहे आपल्या गव्हाच्या, तुम्हाला माहीतच आहे, मी सांगतच आलो. आपली व्हिडिओ आहे आपल्या आपली माती आपली चॅनलवर. आणि तिसरा फेर आहे आपला संपत आलेला, आज पूर्ण ओलीत कंप्लीट होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. तर सुगंधमध्ये ओलीत संपलेला आहे आणि श्रीराम तीनशे तीन आणि श्रीराम एकशे अकरामध्ये ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो. शेवटच्या दोन शिपा तुम्हाला माहितीच आहे, मी चार शिपा लावून ठेवलेल्या होत्या आणि आठ शिपा आपल्या गावातनी बसतात. तर आपला आज या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकरी मित्रांनो, शी आपला सुगंध सातशे अकरा के डी एम हा गहू पूर्ण भरलेला आहे शेतकरी मित्रांनो, ठस भरलेला आहे. एकोणऐंशी दिवस पूर्ण होतात, तीनही गव्हाला एकोणऐंशी दिवस पूर्ण होतात आणि ह्या एकोणऐंशी दिवसात तीनही गव्हाची क्वालिटी वेगवेगळी आहे, कारण की सुगंधला आता पाणी नाही, हे शेवटचं पाणी, तिसरा फेर शेवटचा. कारण की गहू पानावर शेतकरी मित्रांनो, हे बघा आता आपण हे कोणतीही उंबई घ्या, आता हे उंबई घेऊ, हे बघा, हे बघा भरलेला आहे, हा तुम्हाला दिसत असेल. आता हे उंबई हिरवीच आहे, भोरडली आहे का म्हणजे हिरवीगार आहे, थोडंसं वजन पा किती आहे आणि तुम्हाला गहू ह्या पूर्ण भोरडल्यासारखा दिसत असेल, एकदम नाही भोरडला पण भोरडला ना. आता हे हिरवीच उंबई जर आपण खाली पडली आहे, आता ते थांबा उचलतो, हे बघा आता हे हिरवीच उंबई जर आपण अशी हिले चोडली आहे ना, आता अशी चोडली, हिरवीच उंबई चोडत आहे आपण. हे बघा गहू, हे बघा गव्हाचे दाणे खाली पडत आहे, हे बघा, हे टचकन वाजते पाईपावर पडली. आता ही हिरवीच उंबई अशी चोडली ना, हे बघा आता एकोणऐंशी दिवस झाले आणि शेतकरी मित्रांनो आपल्या गावाला नाही का. हे बघा हे बघा हे बघा हे गहू कसा भरला आहे ना, हिरवागार आला ना. बस आता पाच सात दिवसांनी आठ दिवसांनी हुड्ड्यावर येते चांगला बड्यापैकी. तसं तर ह्या हुड्ड्यावर आलेला आहे, असाच गहू भाजून खात असते शेतकरी मित्रांनो. आला का नाही? आता याला पाणी पाहिजे का नाही? ओलंय खूप आहे. आणि मी पाणी कसं दिलं शेतकरी मित्रांनो, दोन दोन तासाचं पाणी दिलं, दिलं तर मी चार घंट्याचं पाणी, चार घंट्याचं पाणी आहे तिसरा फेर. म्हणजे आता ते शिप चालू आहे बा, आता ते शिप चालू आहे का नाही, ते शिप बंद करायची, मग हे शिप लावायची, मग हे शिप बंद करायची, ते शिप लावायची, म्हणजे दोन दोन तासाच्या फरकानं बंद करून पाणी दिलं आणि दिलं त्याच जागी चार घंट्याचं शिप. जिथं हे शिप लावून आहे ना इथं चार घंट्याची शिप आहे, म्हणजे गॅप देऊन सारखं शिप चालू नाही ठेवली, कंटिन्यू चार घंट्याची शिप नाही आहे, गॅप देऊन जर चार घंट्याची कंटिन्यू चालू ठेवली असती ना तर आपला गहू पडला असता शेतकरी मित्रांनो.
तर थोडाफार मामूली पडलेला आपला. हे बघा, हे असे इथे एक एका ठिकाणी पडलेला आहे, असे याला काही पडलेलं म्हणत नाही शेतकरी मित्रांनो. पूर्ण झोपला का तो नाही. आणि एकशे अकरामध्ये थोडा पडलेला आहे, तो हवेनं पडला आहे. वायटीव आली, चालू शिफ्ट जर चालू आहे बा, ह्या चालू अवस्थेत जर वायटीव आली तर गहू पडतो शेतकरी मित्रांनो. हो, याची दक्षता घ्या तुम्ही. पण हवा येणारच आहे, त्याला काही नाही होत, गहू भरतो आपला. फक्त तो कमरेतून जर मोडला तर भरणार नाही शेतकरी मित्रांनो, आणि असा बुडातून जर वाकला का तो भरते. आणि आता सांगायची गोष्ट म्हणजे आपला गहू पूर्ण भरला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दिसत आहे ठस भरला आहे बघा, आहे आहे का नाही? भरण कशी आहे, चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे ना. आणि आता जो फेर आहे आपला आता चालू आहे तिसरा, तर ह्या तीनशे तीनमध्ये चालू आहे, म्हणजे फेर गेलेलाच आहे. तर आता समोरचं पाणी आपल्याला एक फेर फक्त याला द्यावं लागेल श्रीराम तीनशे तीनला आणि श्रीराम एकशे अकराला, कारण की त्याच्यात अशी क्वालिटी नाही आहे, अजून कुठे कुठे जीव पडत आहे त्याच्यामध्ये, बारीक आहे, त्याला एक पाणी द्यावं लागेल शेतकरी मित्रांनो. याला आता नाही, सुगंधला नाही. बेस्ट व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो सुगंध केडीएम. कमी पाणी पाहिजे आणि कमी दिवस पाहिजे. एकशे पाच ते एकशे दहा दिवसात पूर्ण ह्या सोंगाला येतो शेतकरी मित्रांनो. मागच्या वेळी एकशे पाचच दिवसात सोंगायला आला होता. बेस्ट क्वालिटी, चांगल्या प्रकारचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. या काहीच काहीच वांदा नाही या गव्हाचा वलताचा. कमी पाण्यात येणारा गहू शेतकरी मित्रांनो. पन्नास ते पंचावन्न दिवसातच उंबई निसवते शेतकरी मित्रांनो याची. आणि फुटवे बी चांगले पडते, वीसपर्यंत वीस पंचवीसपर्यंत चांगले आरामशीर फुटवे करते शेतकरी मित्रांनो. आणि पिकालाही चांगला आहे या, काहीच वांदा नाही. म्हणजे अवकाळी पाण्यामध्ये सापडणार नाही शेवट. तर आला सोंगणीच्या टाईमले का तो काही मग आता आपल्या हातचा आहे नाही, पण लवकर येतो ह्या. एक सांगायचं म्हणजे लवकर येतो, म्हणजे लेट गहू काही कामाचा नाही, ह्या लेट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या सारं धास्ती पडवते. आणि जो लवकर येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो आणि कमी दिवसात जास्त आवाज करणारे पीक केडीएम मस्त, म्हणजे पाण्याचं नियोजनही मस्त बरोबर दाखवते ते. मला संपलं बा, मी आलो बा, आता मी येत आहे, आता मला पाणी नका देऊ. आता हे काय याला पाणी नाही द्यायला लागत ना, आणि त्याला पाणी द्यायला लागते, दिवसासारखीच आहेत, आहे का नाही? फरक आहे ना. याला पाणी नाही द्यायला लागत. आता संपला याचा विशेष, संपला केडीएमचा. हा पीक सांगते आपल्याला पाणी द्यायचं का नाही द्यायचं म्हणून, नाही का शेतकरी मित्रांनो? तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी केडीएम लावलेला असेल ना त्यांना अनुभव असेलच. समजा आता पहिल्या वर्षी लावला तर अनुभव आला असेल चांगला, आणि मागच्या वर्षी जर लावला असेल तर एकदमच अनुभव असेल. हे बघा आहे ना, पूर्ण आला, याला पाण्याची गरज नाही आता, या भरला या, फक्त त्याला द्यायला लागेल, कारण की तो हिरवा आहे, त्याच्यात कुठे कुठे जीव पडून राहिले, कारण की तो पूर्ण निसवलाच नाही. आता तर सत्तर दिवसात निसवला तो, सत्तर दिवस सत्तर दिवसात पूर्ण निसवला, आणि ह्या एकोणऐंशी दिवसात पूर्ण भरला.
फरक आहे ना. ह्या सत्तर दिवसात पूर्ण निसून झाला होता, याच्यात जीव पडले होते, तो तर निश्वासच होता. माझे व्हिडिओ असतीलच शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या. म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे गव्हाचे व्हिडिओ आहे तीनही व्हेरायटी क्वालिटी क्वालिटीचे. असा गहू भरला आहे मग ह्या आपला सुगंध. आता द्या लागेल का शेतकरी मित्रांनो पाणी? एकोणऐंशी दिवस झाले आहे आजच्या तारखेत, शंभर दिवसात भरून येते आणि वीस दिवस ओल पुरतेच, कारण की आपण पिकाले पाणी दिलं, पिका वावराच्या बाहेर पाणी निघालंच नाही, नाही का? आता मार पाणी देते, वावराच्या बाहेरही निघते पाणी, तरी ओलीत नाही होत. आपलं नाही आहे, आपलं कसं आहे शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित जर पाण्याचं नियोजन केलं ना तर पाणी जास्त लागत नाही आणि पाणीही पुरते आपल्याला, नाही का? हे बघा असा भरला आहे. तुम्हाला कसा वाटला या गहू नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि गहू ह्या गव्हाची जी पुई आहे ना शेतकरी मित्रांनो, पांढरी येते, कारण की ह्याच गहू मी खात आहे. मागच्या वर्षीचा गहू आहे आपल्या घरी, पंधरा क्विंटल ठेवलेला आहे घरी खायले, लागतेच पंधरा क्विंटल. हो, वर्षभराचा पंधरा क्विंटल गहू लागते आपल्याला. हो, कोणता कार्यक्रम आहे, प्रोग्राम आहे, येणारा जाणारा आहे, लागतेच तिथला घरगुती खटला मोठा आहे ना. तर असा आहे शेतकरी मित्रांनो. हा गहू आवडला ना तुम्हाला सुगंध? मला तर आवडला. ह्याच गहू पेरतो मी पुढच्या वर्षी, कारण की लवकर येते, पाणी कमी द्यावं लागते. सत्तर दिवसात खतम, सत्तर दिवसातच खतम होते. जर समजा आता पुढच्या वर्षी जर टेम्परेचर असलं जास्त, म्हणजे थंडी जर नाही भेटली ह्या गव्हाला, ह्या गहू निसवतेच, लवकर निसवते ह्या गहू. हो, वातावरणावर आहे ह्या गव्हाचं. जर थंडी भेटली तर साठ सत्तर पासष्ट दिवसात तुम्हाला निसवलेला दिसेल, पण लवकर येते. जास्त पाण्याचा गहू नाही आहे. आता तुम्हाला अनुभव आलेलाच असेल, माझे व्हिडिओज आहे. जास्त पाणी नाही पाहिजे ह्या, पंचावन्न साठ दिवसात पूर्ण निसून येतो आणि बस सत्तर पंच्याहत्तर दिवसातपासून तिथूनही सोडला भरून येते हा पूर्ण. बस फक्त मुरमाटी असेल तर पाणी द्यावं लागेल शेतकरी मित्रांनो. जसं मी तीन पाणी दिलं तर मुरमाटीवाल्याला पाच पाणी द्यावं लागेल, कारण की गव्हाचं गहू कसा आहे, गहू जास्त पाण्याचं पीक आहे. जरी कमी पाण्याचं व्हेरायटी असली तरी आपल्याला आपली जमीन पाहून पाणी द्यावं लागेल, कारण की जमीन पाण्याचा निचरा जास्त निचरा करणारी असेल तर गव्हाला जास्त पाणी पाहिजे, आणि पाण्याचा जर निचरा कमी करणारी असेल, पाणी धरून ओलावा टिकून ठेवणारी असेल तर आपण पाण्याच्या हिशोबाने पाणी व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीचं करून आपण कमी पाण्यातही गहू घेऊ शकतो. पण जमीन महत्त्वाची आहे शेतकरी मित्रांनो. मी असं म्हणत नाही गव्हाला पाणी पाहिजे म्हणून, पण गव्हाला पाणी पाहिजे, भरपूर पाणी पाहिजे, द्या तुम्ही, पण त्याची अवस्था पाणी पाहून द्या. आता जास्त पाण्याची गरज नाही आहे, कारण की तळ नसल्याशिवाय कोणतीच पीक आपलं भरत नाही. आता मी सांगतच आहे, आपला चना जसजशी ओल आटेल तस तसं चना भरत राहील, नाही का, असं म्हणतो बा मी.
तुम्हाला हा गहू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तीनशे तीन चा तीनशे तीन बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्याला. आज एक म्हणजे सुगंध सातशे अकरा पाहिला आहे शेतकरी मित्रांनो. फक्त काय कुठं कुठं आपला गहू थोडा मामूली असा पडलेला आहे, याला काही नाही भरते शेतकरी मित्रांनो, कारण कमरीपासून नाही मोडला आपला. आणि आता प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असेल आता तर एकोणऐंशी दिवस आहे, एकवीस बावीस दिवस टाईम आहे, ओल पुरून का पुरते शेतकरी मित्रांनो. कारण की आपलं जे गहू आहे ह्या गहू हिरवा आहे आणि भरलेला आहे बघा, भरडल्यासारखा तांबूस तांबूस येऊन राहिला, पूर्ण उंबई भरलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता हिरवी उंबई अशी आता पहा ना नव्वद दिवसातच तुम्हाला कुठे नाही कुठे अशी बात्तच उंबई अशी चोय केली का गव्हाचे दाणेच सांडते हाती नाही का. ह्या शंभर दिवसातच पहा पुरं पांढरा पांढरा पडून जातो. आणि ह्या जेव्हा शंभर दिवसाचा होईल ना तेव्हा त्या दोन व्हेरायट्या अशा दिसन आपल्याला, अशा जसं ह्या सुगन आता दिसत आहेत तशा. त्याच्यातही जीव पडलेले आहे ना, त्याच्यातही जीव पडलेले आहे. तो दोन्ही व्हेरायटीमध्ये त्याच्यातही जीव पडले, त्याच्यातही वजन आलेलं आहे. बस फरक ह्या तीन व्हेरायटीमधली असा फरक आहे. पण तीनही व्हेरायटीमधून चांगली तुम्हाला जर गहू घ्यायचा असेल तर सुगंध केडीएम आहे शेतकरी मित्रांनो. आणि जर गहू पडला नाही पाहिजे बा आपला तर तीनशे तीन आहे शेतकरी मित्रांनो. तीनशे तीन ह्या गहू पडत नाही स्प्रिंकलरने. माझा गहू पडलाच नाही, कुठंच नाही पडला तो तीनशे तीन गहू. हे बा एकरच भर आहे तीनशे तीन गहू, तीन एकरात एकर एकर गहू आपण तिन्ही क्वालिटी लावलेला आहे, तर ते कुठंच नाही पडला. तर तीनशे तीन स्प्रिंकलरसाठी बेस्ट आहे. आणि त्याच्यापेक्षा बेस्ट गहू मी तर म्हणतो ह्याच आहे शेतकरी मित्रांनो, कारण की लवकर येतो ह्या गहू, शंभर दिवसातच येते आहे, एकशे पाच एकशे दहा दिवसातच येतो, लवकर भरून जातो आणि कमी पाण्यात, जास्त पाणी नाही आहे. हो शेतकरी मित्रांनो, जास्त पाणी नाही पाहिजे. काय आपला जर अकाळी पाणी आला असेल, मागच्या वर्षी अकाळ पाणी सापडलाच नाही आपला गहू, लवकर काढला, लवकर मोकळे होते ना, कमी आवाजात जास्त दणका नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद. उद्याला पाहू आपण तीनशे तीन, त्याच्यात जीव पडले का नाही पडले, कशी क्वालिटी आहे, काय क्वालिटी आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.